संकल्पना अशी आहे की नेहमी ग्रामीण साहित्य संपूर्ण महाराष्ट्रात कुठे कुठेतरी होत असतं, परंतु आम्ही मंत्री महोदयांना म्हणजे नामदार उदय सामंत यांना विनंती केली की या ग्रामीणबरोबर कृषी आणि सहकार, कारण हे दोन तिन्ही गोष्टी एकमेकाशी संलग्न आहेत, असं साहित्य संमेलन घ्यावं. त्यांना ते पटलं आणि त्यांनी होकार दिला. त्यामुळं आपण हे महाराष्ट्रातलं पहिलंच ग्रामीण कृषी आणि सहकार साहित्य संमेलन 13, 14, 15 फेब्रुवारी 2026 रोजी हे घेत आहोत. यामध्ये प्रामुख्याने ग्रामीण साहित्यिक, त्यामुळे ग्रामीण कवी असो, कथाकार असो, कादंबरीकार असो, यांचा समावेश होणार आहे. त्याचप्रमाणे ग्रामीण कलाकार, लोकसंगीत, लोकगीतं, ओव्या हे यांचे जे आहेत जनक, त्यांचे सुद्धा यामध्ये समाविष्ट होणार आहे, त्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की शेतकरी आणि सहकारातलं कार्यकर्ते हे एकत्रित आल्यामुळं शेतीमध्ये सुद्धा साहित्य निर्माण झाले, सहकारामध्ये सुद्धा साहित्य निर्माण झाले. हे लेख साहित्यावर साहित्य लिहिणारे म्हणजे शेतीवर लिहिणारे, सहकारावर लिहिणारे आणि ग्रामीण हे तिघं एकत्र यावेत आणि विचाराची देवाणघेवाण त्यांची आणि शेतकऱ्यांची, त्यांची आणि सहकार कार्यकर्त्यांची व्हावी या उद्देशानं या तिघांनाही त्याचा मोठा फायदा होईल आणि सहकारात आणि शेतकऱ्यामध्ये मोठी प्रगती होण्यासाठी या साहित्य संमेलनाचा निश्चित फायदा होईल. या साहित्य संमेलनामध्ये प्रथम आपण कोकणातले ग्रामीण साहित्य याच्यावर फोकस करणार आहोत. त्याचे अध्यक्ष सत्र पहिलं आहे. या सत्रामध्ये आमचे सागर देशपांडे म्हणून हे अध्यक्ष आहेत आणि कोकणातले जे प्रमुख काही साहित्यिक आहेत ते ह्या चर्चासत्रामध्ये चर्चा करण्यासाठी. दुसरं आहे साहित्य संमेलन राजन गवस, डॉक्टर राजन गवस यांच्या अध्यक्षतेखाली आहे. ते म्हणजे ग्रामीण साहित्य काल, आज आणि उद्या, कसा कसा बदल होत गेला या साहित्य संमेलनामध्ये आणि आत्ताची रूपरेषा काय आहे, आत्ता कसलं साहित्य आणि पुढं काय होणार आहे याबद्दल चर्चा होणार आहे. नंतर हे होणार आहे की ग्रामीण कथाकथन हा अत्यंत आवडीचा विषय लोकांचा आहे. पूर्वी आपण ऐकलेले आहेत, दमा मिरासांच्या कथा आहेत, शंकर पाटलांच्या कथा आहेत, व्यंकटेश माडगुळकरांच्या कथा आहेत. ह्या सगळ्या कथाकथन त्यांनी केलं, ऐकलेलं आहे. तशाच प्रकारचे कथाकथन या सत्रात सुद्धा आपण घेणार आहोत आणि त्याचे अध्यक्ष आहेत आप्पासाहेब खोत.
त्यानंतर सहकाराच्या बाबतीमध्ये एक मुलाखत आहे. ही मुलाखत आहे राज्य सहकारी बँकेचे अध्यक्ष हे विद्याधर अनास्कर यांची मुलाखत यमाजी मालकर म्हणून सकाळचे जे माजी संपादक आहेत ते घेणार आहेत. त्यामुळं अत्यंत प्रभावीपणे त्यांनी मार्गदर्शन सहकार कार्यकर्त्यांना मिळणार आहे आणि त्याचा फायदा आमच्या सहकारातल्या लोकांना होणार आहे. त्यानंतर सहकाराच्या बाबतीमध्ये प्रमोद कर्नाड म्हणून आहेत, ते सुद्धा राज्य बँकेचे CEO आहेत. अनेक ठिकाणी आता ते बँकावर प्रशासक म्हणून आहेत. त्यांच्याकडे सहकार साहित्य आणि सहकारातून होणारी समृद्धी या विषयावर ते चर्चासत्र घेणार आहेत. त्यानंतर संध्याकाळी मोठं आपलं कवी संमेलन आहे. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून 15 ते 20 कवी या संमेलनामध्ये भाग घेणार आहेत. आणि दुसऱ्या दिवशी आपण कृषी या विषयावर साहित्य जे निर्माण झाले त्याबद्दल साहित्याचा शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे याबद्दल डॉक्टर बाळकृष्ण जमदग्नी, माजी आयुक्त शेखरजी गायकवाड, डॉक्टर चोरमुले असे प्रख्यात लोक त्यामध्ये चर्चासत्रामध्ये भाग घेणार आहेत. आणि त्यामध्ये महत्त्वाचा एक अत्यंत सत्र आहे, ते म्हणजे महाराष्ट्राला भेडसावणारा एक प्रश्न, शासनाला भेडसावणारा एक प्रश्न, तज्ज्ञांनाही भेडसावणारा एक प्रश्न, तो म्हणजे आत्महत्या शेतकऱ्यांच्या. याच्यावर आम्ही आता आत्महत्या थांबवूया या सत्रामध्ये या शीर्षकाखाली पद्मश्री डॉक्टर पोपटराव पवार यांच्या अध्यक्षतेखाली आणि यामध्ये पाशा पटेल, जालंधर पाटील, जयू भाटकर यांच्यासारख्या तज्ज्ञ लोकांच्या प्रतिक्रिया, यांचे मार्गदर्शन, यांचे विचार या विषयामध्ये आपल्याला ऐकायला मिळतील. आणि शेवटी महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं ज्या ज्या शेतकऱ्यांनी प्रायोगिक तत्वावर आदर्श निर्माण करून दिलेले आहेत, शेती चांगली केलेली आहेत, अशा शेतकऱ्यांचा सत्कार आपण आयोजित केलेला आहे आणि त्यांच्या यशोगाथा या शेतकऱ्यांना ऐकवल्या जातील. त्यामध्ये संजू माने म्हणून आहेत, त्यांनी ऊसामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणात एकरी उत्पादन काढलेलं आहे. आमच्याकडचे लांजाचे हरिश्चंद्र देसाई आहेत, त्यांनी मोठ्या प्रमाणात फणसाची लागवड केली आहे वेगवेगळ्या जातींच्या, मोठं त्यांच्याकडे कलेक्शन आहे.
असे नंतर अंकुश चोरमुले म्हणून आहेत, जे कृत्रिम बुद्धिमत्ता शेतीमध्ये कशी वापरावी याच्याबद्दल शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार. अशा प्रकारे 2 दिवस हा भरगच्च कार्यक्रम शेतकरी, सहकार कार्यकर्ता, नवीन ग्रामीण साहित्य लिहिणारे लेखक, नवीन तरुण शेतीचे विद्यार्थी, सहकाराचे विद्यार्थी आणि शेतकरी ग्रामस्थ यांना उपयुक्त आणि मार्गदर्शन ठरावं असं हे साहित्य संमेलन 13, 14, 15ला पूर्णत्वास जाईल असा मला आत्मविश्वास आहे. या कार्यक्रमाला खरं तर जवळजवळ सगळ्यांनीच यायला कबूल केलं होतं. त्यामध्ये खासदार शरदरावजी पवार साहेब येणार होते, स्वर्गीय अजितदादा पवार येणार होते, प्रत्यक्ष आम्ही देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटलो, ते येणार होते. आणि आम्हाला खात्री आहे की एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री हे या कार्यक्रमाला येतील आणि ज्यांच्या <clears throat> सूचनेप्रमाणे, त्यांच्या सहकार्यानं, कारण मराठी भाषा विभागाच्या सहकार्यानंच आपण महाराष्ट्र शासनाच्या सहकार्यानं हे आपण साहित्य संमेलन भरवले. त्या खात्याचे मंत्री माननीय नामदार उदयजी सामंत, त्याचप्रमाणे सुनीलजी तटकरे खासदार ते येणार आहेत. राणे साहेबांनी मी स्वतः त्यांना आमंत्रण त्यांनी सांगितलं, यस मी येणार आहे, पण ते कालच निरोप आला की ते मुंबईला ॲडमिट झालेले आहेत. त्याचप्रमाणे आमदार भास्करराव जाधव, आमदार शंकर निकम, आमदार किरण सामंत, आमदार डावखरे, म्हात्रे यांनाही निमंत्रण दिलेले आहेत. आता जे येतील त्यांच्याशी <clears throat> ते त्यांच्याबरोबर त्यांच्या उपस्थितीत आपण कार्यक्रम हा पूर्णत्वास नेणार आहोत. यामध्ये कृषी खातं आहे, यामध्ये सहकार खातं आहे आणि यामध्ये सर्व शिक्षण संस्थांना आपण निमंत्रण दिले. जवळजवळ 700 ते 800 विविध कार्यकारी सहकारी संस्था, नागरी पत सहकारी संस्था, जिल्ह्यातील सर्व बँका, नागरी बँका, रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती बँक, इतर सगळ्या बँका, सहकारी साखर कारखाने या सगळ्यांचे सहभाग आपल्याला लाभणार आहे.